महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर पोलिसांची मोठी कारवाई, चौदा लाखांच्या बारा बाईकसह चोरटे अटकेत. शिरपूर शहर पोलिसांनी एक मोठी कारवाई करत तब्बल तेरा लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या बारा स्पोर्ट्स बाईक जप्त करत दोन अट्टल चोरट्यांना अटक केली. शिरपूरसह जळगाव, नंदुरबार, धुळे आणि मध्य प्रदेशातील बडवाणी येथे केलेल्या दुचाकी चोरींचा छडा लागून एकूण दहा गुन्ह्यांचा उलगडा झालेला आहे. विक्रमसिंह राजपुरोहित यांची एम टी पंधरा मॉडेलची बाईक चोरी केल्यानंतर डी बी पथक सक्रिय झाले. गुप्त माहितीच्या आधारावरून वाघाडी कुबे फाट्यावर सापळा रचून अनिल जोबा पावरा आणि दीपक उर्फ विजय पावरा यांना अटक करण्यात आली आहे. चौकशीत त्यांनी विविध भागांमधून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून यामाहा, पल्सर, हिरो शाईन अशा विविध कंपनींच्या बारा स्पोर्ट्स बाईक जप्त करण्यात आल्या आणि या कारवाईत पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकातील कर्मचाऱ्यांनी केली महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. तपास सुरू असून आणखीन गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. शिरपूर शहर पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी हे हजर झाल्यापासून तीन महिन्यात एकतीस मोटरसायकली चोरट्यांकडून हस्तगत करण्यात शोध पथकाला गुन्हे शोध पथकाला यश आलेलं आहे. पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकातील कर्मचाऱ्यांचे पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांनी कौतुक केलं आहे.
दिनांक वीस तीन पंचवीस रोजी पोस्टे शिरपूर येथे फिर्यादी विक्रमसिंग भगवानसिंग राजपुरोहित, राहणार शिरपूर, यांनी त्यांची स्पोर्ट बाईक यामाहा कंपनीची एम टी पंधरा मॉडेलची करड्या रंगाची चोरीला गेल्याबाबत पोस्टे शिरपूर येथे फिर्याद दिलेली होती. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी त्यांचे गुन्हे शोध पथकाला आरोपी व मुद्देमालाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक अकरा सहा पंचवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वाघाडी ते वाडी गावच्या दरम्यान दोन इसम एक यामाहा कंपनीची म मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येत आहेत. ती चोरीची असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळाल्यावरून डी बी पथकाने सापळा रचून तेथे मोटर एम टी पंधरा या मोटरसायकलवर आलेल्या दोघांना त्या ठिकाणी ट्रॅप लावून पकडले. त्यांचे नाव अनिल जोबा पावरा, वय बावीस, शिंगावे, तसेच दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा राहणार मोयदा शिरपूर असे दोघं म- त्या ठिकाणी मिळून आले. त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीची उत्तर दिली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडून अ, जळगाव, नंदुरबार, बडवानी जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण बारा मोटरसायकली वाघाडी, कुवे, शिंगावे, आर्थे अशा ठिकाणी लपवून ठेवलेल्या होत्या, त्या रिकवर करण्यात आलेल्या आहेत. त्या बारा मोटरसायकलींमध्ये नऊ मोटरसायकली या स्पोर्ट बाईक आहेत. एकूण बारा मोटरसायकलची किंमत तेरा लाख नव्वद हजार रुपये आहे. एकूण बारा मोटरसायकल त्यांच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या असून त्यामध्ये शिरपूर शहरचे पाच गुन्हे उघडकीला आलेले आहेत. तसेच शहादा पोस्टेचे दोन, शिरपूर तालुक्याचा एक, तसेच जळगाव बाजारपेठ या पोलीस स्टेशनची एक बाईक आणि पानसेमल गुजरात राज्यातील एक आणि इतर दोन असे एकूण तेरा म- बारा मोटरसायकली तेरा लाख नव्वद हजार रुपयाच्या डी बी पथकाने रिकवर केलेल्या आहेत. मागील तीन महिन्यात शिरपूर पोलीस निरीक्षक श्री परदेशी व त्यांच्या पथकाने एकूण एकतीस मोटरसायकली या तीन महिन्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत. अ, पो- पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमची ही सर्वात मोठी कामगिरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारे चोरी गेलेल्या जवळजवळ सर्व मोटरसायकला पोलीस स्टेशन शिरपूर शहर व डी बी पथकाने रिकवर केलेल्या आहेत.
आरोपींची काही गुन्हा जुनी गु- पार्श्वभूमी का गुन्हेगारीची?
काही पी सी वगैरे?
जुनी पार्श्वभूमी नाही आहे. त्यांचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. सात दिवस पी सी आर मिळालेला आहे. अजून अ, विचारपूस करण्याचं काम सुरू आहे.